Shree Swami Samarth. देव तुम्हाला सांगत आहे, पुढच्या 10 मिनिटात तुमच्या आयुष्यातील एक अनोखा आणि अविस्मरणीय क्षण अनुभवण्यासाठी तुम्ही तयार व्हा. हा व्हिडिओ तुमच्या हृदयाला स्पर्श करणारी देवाची भेट आहे. देव म्हणतो, उद्या असा दिवस येईल की तुमच्या आयुष्यात ही भेट घेण्यासाठी तुम्ही तयार आहात का? बंद केलेले दरवाजे या महिन्यात आणि पुढच्या महिन्यात डोळ्यांचे पारणे फेडताना उघडतील. देव तुमच्या जीवनात जे चमत्कार करेल ते पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. चमत्कारासाठी तयार असाल तर shree Swami Samarth टाईप करा आणि आम्हाला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. विश्वास ठेवा, तुमच्या जीवनात समृद्धी ओसांडून वाहेल. तुमच्या जीवनात देवाची उपस्थिती अनुभवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देव म्हणतो की पुढील 24 तासात तुम्ही एक अविश्वसनीय चमत्कार पाहाल. उद्या तुम्ही जेव्हा जागे व्हाल तेव्हा तुम्हाला असाधारण बातम्या मिळतील, ज्यामुळे तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकते. तुमच्या जीवनातील अनमोल बदल अनुभवण्यासाठी तयार व्हा. आर्थिक समृद्धी तुमच्याकडे येत आहे. तुम्ही स्वप्नात पाहिलेल्यापेक्षा जास्त आनंदी व्हाल. हा आशीर्वाद तुम्हाला माझ्याकडून मिळाला आहे. देवाकडे तुमच्यासाठी खूप छान भेट आहे. तो म्हणतो की ज्या समस्येने तुम्हाला रात्री जागे ठेवले आहे ती समस्या नष्ट होईल. पुढील गुरूवार व शुक्रवार तुम्हाला मोठी रक्कम मिळेल, ज्यामुळे तुम्हाला खूप छान वाटेल. कृपया या संदेशांकडे दुर्लक्ष करू नका. देव म्हणतो की मी तुमच्या जीवनाच्या एका नवीन आणि शक्तिशाली टप्प्यात प्रवेश करत आहे आणि तुम्हाला माझे आशीर्वाद देत आहे. हा संदेश ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यात खूप मोठे बदल घडून येतील. खूप चांगले आशीर्वाद, चांगली बातमी आणि अनेक चमत्कार प्राप्त करा. देवाकडे तुमच्या जीवनासाठी समृद्धीची योजना आहे. तुम्ही सर्व क्षेत्रात श्रीमंत आणि आशीर्वादित व्हावे अशी त्याची इच्छा आहे. तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आणि इतरांना मदत करण्यासाठी तुमच्याकडे पुरेसे पैसे असावेत अशी त्याची इच्छा आहे. तुम्ही जगाला आशीर्वाद देणारे माध्यम व्हावे अशी त्याची इच्छा आहे. तुम्ही देवाचे मूल आहात. त्याने निर्माण केलेल्या प्रत्येक गोष्टींवरती तुमचा हक्क आहे. त्याने तुमच्यासाठी तयार केलेल्या सर्व संधींमध्ये तुम्हाला प्रवेश आहे. तुमच्या जीवनात अधिक विपुलता आकर्षित करण्यासाठी तुमचा विश्वास आणि कृतज्ञता आहे.
तुम्ही सर्व क्षेत्रात आनंदी आणि परिपूर्ण व्हावे अशी देवाची इच्छा आहे. तुम्हाला तुमच्या प्रोजेक्ट्स आणि व्यवसायांमध्ये यश आणि विपुलता मिळावी अशी त्याची इच्छा आहे. आपण इतरांसाठी समृद्धीचे आणि प्रेरणाचे उदाहरण व्हावे अशी त्याची इच्छा आहे. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात यशस्वी व्हावे अशी त्याची इच्छा आहे. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आता देवाच्या या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. देवाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय देवा, मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तयार आहे असे टाईप करा आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.